Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अगदी 5च मिनिटात तयार होणारी सुंदरशी तिळगूळवडी दिसायला जेवढी सुंदर दिसते त्याहीपेक्षा खायला अधिक टेस्टी आणि खमंग लागते. चला तर मग 5 मिनिटाचा वेळ काढून या सुंदर सणाला अजून थोडंसं सुंदर बनवूयात आणि रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आपल्याला हे दोन्ही भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर स्किप करायचे असतील तर 2 वाट्या तीळ घेतले तरीही चालतील. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. या ठिकाणी मी दोन्हीचे प्रमाण सम ठेवले आहे. शेंगदाणे छान खरपूस असे मंद आचेवरती भाजून घेतले आहेत. तीळही आपल्याला खरपूस असे मंद आचेवर मस्त भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. आता थोडेसे जे तीळ आहेत त्यांना आपण कलरफुल करून घेणार आहोत. तर गरम पॅनमध्ये हलकंसं अर्धा चमचाच पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये खाण्याचा जो कलर आहे तो टाकायचा आहे आणि अर्धा मिनिट छान हलवत राहायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर तीळ तुम्ही पाहू शकता, रेड कलर ह्या तिळांना आलेला आहे. यामध्ये आपण रेड कलर टाकला आहे. आता याचप्रमाणे आपल्याला हिरवे तीळ तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठीही अर्धा चमचा पाणी टाकले आहे. त्यात खाण्याचा हिरवा कलर टाकला आहे. वरून चिमूटभर तीळ टाकले आहेत. आता या तिळांना छान असे हलवून घ्यायचे आहे. मस्त असं अर्ध्या मिनिटामध्ये हे तीळ जे आहेत ते छान असे हिरवे हिरवे होतात. आता पॅन धुवून घ्यायचा आहे. तीळ काढून घ्यायचे आहेत. मस्त असे तीळ हे दिसत आहेत आणि खूप छान असे तिळाचे हे डेकोरेशन होते. त्यानंतर तोच पॅन मी धुवून घेतला आणि त्यामध्ये अर्धा ग्लास एवढे पाणी टाकून घेतले आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि छोटा ग्लास होता, मोठा ग्लास नाही. म्हणजे साधारणपणे ज्या वाटीने आपण तीळ आणि गूळ मोजून घेतले त्या वाटीने तरी एक वाटी पाणी मोजून घेतले तरीही चालेल. एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी असे हे मिश्रण मी घेतले आहे. आपल्याला गुळाचा छान मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारणपणे अर्ध्या ते पाऊण मिनिटामध्ये गुळाचा छान पाक तयार होतो. खूप जास्त असा वेळ लागत नाही कारण आपण गूळ फोडून घेतलेला असतो. पाक छान असा मस्त 1 मिनिट तरी व्यवस्थित हलवायचा आहे, म्हणजे गुळाची गुठळी जी आहे ती पाकामध्ये राहत नाही. नंतर या पाकामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. जी वडी आपण करणार आहोत ती खुसखुशीत व्हावी म्हणून मी हे साजूक तूप टाकलं आहे. साजूक तूप ॲड केल्यानंतर परत एकदा हलकंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे तूप आहे ते व्यवस्थित असं या पाकामध्ये मिक्स होऊन जातं.
पाकाला कलर आणि टेक्स्चर खूप मस्त असं आलेलं आहे. एक वाटी पाणी घेतलं आहे आपण आणि एक वाटी गूळ किसून घेतला आहे.
एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ तेही भाजून घेतले आहेत. आता थोडं थोडं करून आपण जी काही तिळाची आणि शेंगदाण्याची पावडर तयार करून घेतली आहे ती या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायची आहे.
आणि सर्व मिश्रण व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी छोटा चमचा वापरला आहे. त्याचं कारण असं आहे, माझ्या घरात एक 3 वर्षाचं 2 पायाचं कोकरू आहे. त्याचं म्हणणं आहे की तू बाजूला हो, मला स्वयंपाक करायचा आहे आणि ती मला कोणताच चमचा देत नाही. सर्व चमचे तिने तिच्या ताब्यात ठेवलेले आहेत, म्हणून मला नाईलाजाने हाच चमचा घ्यावा लागला. पण काही हरकत नाही, ह्याही चमच्याने व्यवस्थित असं हलवता आलेलं आहे. या मिश्रणाची व्यवस्थित अशी एक गोळी तयार व्हायला लागली की समजून जायचं आहे की मिश्रण अगदी छान मस्त असं झालेलं आहे. एका प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे. आता हे जे तयार झालेलं मिश्रण आहे या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरूनही घ्यायचं आहे. आज सगळे चमचे कोकराच्या ताब्यात आहेत म्हणून मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि गरमागरम याला व्यवस्थित असं सेट करून घेतलं. वरून हलकेसे हे आपण कलर करून घेतलेले जे तीळ आहेत तेही पसरून घेतले. तीळ पसरून घेतल्यानंतर जरा रेसिपी किंवा जरा हे ताट जे आहे ते मस्त असं वाटायला लागतं. थोडेसे पांढरे तीळही मी स्प्रेड करून घेतले आहेत. तीळ टाकल्यानंतर वरून हलक्या हाताने थोडेसे दाबून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने दाबायचे आहेत, खूप जास्त प्रेस करायचे नाहीत. आता 10 ते 15 मिनटं मस्त याला सेट होऊ द्यायचं आहे. सेट होण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तरी चालेल किंवा नॉर्मल खाली ठेवले तरी चालेल, काही फरक पडत नाही. 10 ते 15 मिनिटांनंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता प्लेट खूप मस्त आणि खूप सुंदर अशी दिसत आहे. साधारणपणे 10 मिनिटांनंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मस्त अशा वड्या पाडल्या जातात, खूप जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत. या वड्यांचा फायनल जो लुक आहे तो याप्रमाणे दिसतो. वड्या पाडल्यानंतरही मिश्रण अजून हलकंसं गरम आहे म्हणून मी हलकासा एक लाडू वळून पाहिला तर आरामात मस्त असा लाडू वळला जातो. तुम्ही लाडू किंवा वडी दोन्हीपैकी एक कोणतंही बनवू शकता किंवा दोन्ही बनवू शकता, पण माझ्या लेकरांना आणि कोकरांना वडीच खायची होती म्हणून मी वड्याच ठेवल्या. तर अशा या सुंदर वड्या अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतात. खूप जास्त वेळ लागत नाही, मुलांना खूप आवडतात. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका.